शिर्डी येथे पकडलेल्या भिक्षेकरांना विसापूर कारागृहात हलवण्यात आलं होतं. त्यातील 13 भिक्षेकरांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं होतं. मात्र ते पळून जात असल्यानं त्यांना बांधून ठेवण्यात आलं होतं. यातीलच 93 पैकी 4 भिक्षेकरांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती जिल्हा रुग्णालयातून मिळाली आहे. जिल्हा रुग्णालयाने आतापर्यंत फक्त 2 भिक्षेकरांचाच मृत्यू झाल्याचं अधिकृतपणे सांगितलं असलं तरी सद्यस्थितीत किती जणांचा मृत्यू झालाय अशी अधिकृत माहिती नाही. दरम्यान भिक्षेकरांना विसापूर कारागृहातून नगरच्या जिल्हा रुग्णालयात आणण्यात आल्यानंतर आम्हाला बांधून ठेवलं, अन्न पाणी दिलं नाही, उपचारही करण्यात आले नाहीत असं तेथील काही भिक्षेकरांनी माध्यमांना सांगितलं. श्रीरामनवमीनिमित्त शिर्डी पोलिसांनी राबवलेल्या मोहिमेमध्ये भिक्षेकरांना पकडण्यात आलं होतं. त्यापैकी काही भिक्षेकरांना विसापूर येथे रवाना करण्यात आलं. तेथीलच 13 भिक्षेकरांना जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. 4 भिक्षेकरांचा मृत्यू झालाय. याबाबत त्यांच्यावर काय उपचार झाले, कुणाचा हलगर्जीपणा होता याबाबत चौकशी करून पुढील कारवाई केली जाईल अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागोराव चव्हाण यांनी दिली आहे. दरम्यान या भिक्षेकरांना शिर्डीतून ज्यांनी हुसकावलं त्या माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनाच या मृत्यू प्रकरणी जबाबदार धरण्यात यावं अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी केली आहे.
अहो, सिव्हिलमध्ये याच्यापुढे जळीत कांड झालं, त्याच्या समितीचा अहवाल गेल्या 5 वर्षात आज तगायत दिलेला नाहीये, कोर्टात सबमिट नाही केला. आणि कोणती समितीन कसलं काय, हे सगळं खोटं आहे. हे पालकमंत्री सगळं हा विषय दडपण्यात एक्सपर्ट आहेत एकदम, त्याच्यामुळे ते काही करणार नाही. आणि हे जे गोरगरीब भिक्षेकरी मेले यांना तिथून हटवायचा निर्णय कोणाचा आहे? विखेंचा निर्णय. ते कोण आहेत? संस्थान ठरविल ना काय करायचं काय नाही. तिथं 50,000 लोक रोज जेवण करतात, तर त्यात 200 लोक एक्स्ट्रा जेवले तर कुठं फरक पडतो? आणि जे दानशूर लोक तिथं अन्नछत्राला जी देणगी देतात ते काय विखेंना विचारून देतात का आम्ही देऊ का नको? ते त्यांच्या गरीब लोकांसाठीच देतात ना, की गरीब लोकांनी जेवावं तिथं. मग यांच्या पोटात काय दुखतं तिथं? आणि जी हे आता जे 4 लोक मेले त्यांना डांबून ठेवलं होतं विसापूरला, त्याच्यातले 1-2 जणांनी सार्वजनिकरित्या सांगितलंय की आम्हाला मारहाण झाली. अहो, अन्न वाचून तडपून मेले ना ते लोक.
आणि आता सारवा सारव करतायत का की असं झालं तसं झालं. हे सगळं कारस्थान त्यांना काय वॉशिंग्टन करायचंय काय शिर्डी? 25 वर्ष आले तुम्ही मिनिस्टर आहे, तुम्हाला तिथली गरिबी हटवता नाही आली का? लोकांना 2 वेळचं जेवण देता आलं नाही का? आणि मग हे लोक तिकडे नेऊन डांबून ठेवले, तिकडून इथं आणले. आता हे मेले ना लोक, गरीब लोक, अजून किती मरतील काही सांगता येत नाही.
याला सर्वस्व जबाबदार.
याला सर्वस्व जबाबदार विखे आणि इथलं सिव्हिल प्रशासन. यांना कळालं नाही का काय झालं काय नाही झालं? मग आज गोरगरीब लोक मेले ना, आणि त्यातले काही तर वेल एज्युकेटेड आहेत. हा थोडं त्यांचं मानसिक संतुलन ढळलेलं असेल म्हणून ते बिचारे तिथं राहायचे आणि जेवण करायचे. तर त्यांना तिकडं नेऊन टाकलं, 100-150 काही लेडीज नेऊन टाकले. अहो पण जेवू द्या ना. साईबाबा भिक्षा मागून गोरगरिबांना खाऊ घालत होते ना. ती साईची नगरी आहे का विखेंची नगरी आहे ती? ते ठरवणार का काय करायचं काय नाही करायचं? 14 तुम्ही 25 वर्ष झाले मिनिस्टर आहे, लोकांना अजून 2 वेळचं अन्न नाही देऊ शकले आणि तुम्ही मिनिस्टर आहेत का? आमची मागणी आहे विखेंनी त्वरित राजीनामा द्यावा. आणि ही समिती बिमिती जी नेमली ना सिव्हिलनी, हे सगळं खोटं आहे. 5 वर्ष झाले 18 लोक जळून मेलेत, त्या समितीचा आज तयात अहवाल नाही. आणि हा फार समितीचा कशासाठी करतात?
मी एकंदरीत समजा उद्या होते.
ठाकरे गट 100% आंदोलन करणार याच्यात. ते विखेंना म्हणा तुम्ही राजीनामा द्या, तुमची हे राहायची पदावर हे नाहीये. छान छान वागायचं, ह्याच्या त्याच्यावर आरोप करायचे, तसं जमणार नाही.
तर मग याच्यावर उपाय काय मग?
100% याच्यावर उपाय काय नाही, यांना मरूस तर मारलं पाहिजे, यांना लोकांनी गावात फिरून नाही द्यायला पाहिजे. आज 5 वर्ष झाले त्याचा अहवाल नाही, 18 लोक गरीब लोक मेलेत.
त्या रिपोर्टच्या विरोधामध्ये आपण काही पुन्हा न्यायालयात याचं.
आम्ही स्वतः याचिका दाखल आहे माझी कोर्टात, मी थर्ड पार्टी आहे त्याच्यात. अजून अहवाल सुद्धा दिला नाही. ते कोण राधाकृष्ण म्हणून कोणी विभागीय आयुक्त आहे, ते होते तेव्हा तिथं समितीचे अध्यक्ष. आज तयात त्यांनी अहवाल दिलेला नाही. त्याची कोणी विचारणा करायची? तू अहवाल नाही दिला तर हे तर भिकारी लोक मेलेत, याचा अहवाल कधी येणार?